KALYAN Congress कार्यकर्ते आक्रमक, महायुती सरकारचा पुतळा बनवत तहसीलदार कार्यालयासमोर चिखल फेकत केले आंदोलन. पेपरफुटीसह इतर विषयावर नाराजी व्यक्त करत राज्यभरात काँग्रेसचे आंदोलन सुरू आहे. याचाच एक भाग म्हणून कल्याण तहसीलदार कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या आदेशावरून राज्यभर आंदोलन सुरू आहेत. आंदोलकांकडून महायुती सरकारबाबत रोष व्यक्त केला आहे.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे माननीय प्रांताध्यक्ष नानाभाऊ पाटोळे यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात युती सरकारवर चिखलफेक आंदोलन करण्याचे आदेश त्यांनी दिले होते. त्यानुसार आम्ही आज कल्याण शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने हे आंदोलन ठेवलं आहे. असंवैधानिक पद्धतीने जे सरकार या महाराष्ट्रात भाजपच्या कूटनीतीने बसवलं आहे, पक्ष फोडून घर फोडून जे सत्तेवर बसलेले आहेत, त्यांनी या दोन ते अडीच वर्षात शेतकरी असतील, विद्यार्थी असतील, कामगार असतील, महिला असतील, महागाई असेल, या सर्वच स्तरावर हे सरकार अपयशी ठरले आहे. आणि जे कमळ भाजपचं जे कमळ चिखलात फुलतं त्या चिखलात नेण्याचं काम या मुख्यमंत्र्यांनी या महाराष्ट्राला या चिखलात नेण्याचं काम या मुख्यमंत्र्यांनी केलं आणि त्याचा निषेध, सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते लोकांचा आवाज बनून आज हे आंदोलन करत आहेत. मला खात्री आहे येणाऱ्या विधानसभेमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या महाविकास आघाडीचंच सरकार येणार, कारण लोकांमध्ये प्रचंड रोष आहे. प्रत्येक आघाडीने आज तुम्ही बघत असाल नीटची परीक्षेचे पेपर लीक झाले, शेतकऱ्यांना हमीभाव मिळत नाही. आज सर्वच जण या महाराष्ट्रातील सर्व जनता त्रस्त आहे. गेल्या पाच वर्षामध्ये कुठलाही विकास, कुठलाही ठोस निर्णय हे सरकार घेऊ शकलं नाही आणि त्याचा निषेध म्हणून आज आम्ही हे आंदोलन करत आहोत.